नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याच्या घटनेनंतर शहरात जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना घडल्या होत्या. यात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून यातील नागरिकांना बेदम मारहाण देखील केली होती. या संदर्भात नागरिकाकडून राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तक्रारीही प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार जन आक्रोश लक्षात घेता पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील 3 पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे असे निर्देश राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाने दिले असल्याची माहिती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत दिली. परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. घडलेली घटना दुर्दैवी असल्याचे ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितलं. यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर ज्या पद्धतीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना पोलीस प्रशासन यांनी करायला हवी होती ती केली नाही. जिल्हा प्रशासनाने मात्र परिस्थिती संयमाने हाताळली. घडलेल्या घटनेनंतर आणि आरोपी सापडल्यानंतर आंदोलनात अज्ञात शक्ती शिरकाव करून सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडते हे दुर्दैव आहे असं ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचं आंदोलन केलं. यावेळी त्यांनी लाट्या काठ्याही खाल्ल्या, मात्र प्रतिकारशक्ती त्यांनी तयार केली नाही. याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेबांना आंदोलनातील हिंसा मान्य नव्हती. संविधान आणि कायदा यावर बाबासाहेबांचा विश्वास होता असं सांगून ॲडव्होकेट मेश्राम म्हणाले, आंदोलनात कोणत्या शक्ती होत्या की ज्यामुळं हे सर्व घडलं याचा शोध प्रशासनाने घ्यावा. आता खऱ्या अर्थानं सामाजिक दरी प्रस्थापित होण्याचा प्रयत्न करत आहे. ती अशा प्रकारच्या घटकामुळे सामाजिक दरी विस्तारत आहे, ती कमी व्हावी ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राजकीय नेत्यांनी देखील या घटनेकडे राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या दृष्टीनं पाहावं आणि शांतता आणि सलोखा राखण्यासाठी त्यांनी देखील प्रयत्न करावेत. आयोगाने आज या घटनेत पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना मारहाण केली आहे आणि ज्यांच्याविरुद्ध अनेक तक्रारी आहेत अशा 3 पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीवर पोलीस अधीक्षकांनी पाठवावं असे निर्देश देखील आयोगाने दिल्याचे त्यांनी नमूद केलं. त्याचप्रमाणे ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे FIR शिवाय पंचनामे करावेत आणि सामाजिक दरी कमी कशी होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत.
असं आवाहन देखील ॲडव्होकेट मेश्राम यांनी केलं. यावेळी बोलताना ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम म्हणाले,
हे खरं आहे की एखादी अप्रिय घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, एखाद्या विकृत मनोवृत्तीच्या माणसानं बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच्या संविधानाची प्रतिकृती तोडली आणि त्यानंतर ज्या पद्धतीचे प्रिकॉशनरी मेजर्स पोलीस विभागाने घ्यायला पाहिजे होते, अत्यंत दुर्दैवानं मी हे कबूल करतो की त्या पद्धतीचे प्रिकॉशनरी मेजर्स घेतले गेले नाही. बाकी सगळ्या वेळेला प्रशासनानं अत्यंत संयमानं आणि संवेदनशीलतेनं ही परिस्थिती हाताळली, परंतु ज्या विभागावर या सगळ्या गोष्टीची लॉ अँड ऑर्डर ठेवण्याची जबाबदारी आहे तिथे मात्र लॅक्युना राहिलेला आहे. मलाही तुमच्यासारखाच प्रश्न पडतो की एखाद्या अप्रिय घटना घडल्यानंतर आणि आरोपी सापडल्यानंतर देखील जर एखाद्या अशा पद्धतीच्या आंदोलनात काही अज्ञात शक्ती त्याच्यामध्ये शिरकाव करतात आणि एखाद्या शहराचं, जिल्ह्याचं निव्वळ नव्हे तर संपूर्ण राज्याचं आणि देशाचंही जो सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडते ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे, चुकीची आहे. मी आपल्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन केलं. आपल्या सगळ्यांना सर्वविदित असेल की या आंदोलनामध्ये सगळ्या पद्धतीच्या शक्यता असताना देखील परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लाठ्या काठ्या खाल्ल्या, परंतु त्याच्या प्रतिकार करणारी शक्ती उभी केली नाही, कारण ते आंदोलन होतं. आंदोलन निव्वळ पिण्याच्या पाण्याचं नव्हतं. आणि एक गोष्ट आपल्या सहित अनेक इतिहासकारांना देखील कदाचित माहिती नसेल की महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन न्यायालयामध्ये जवळपास सलग 10 वर्ष चाललं. एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याच्या जेव्हा ते लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याचे सगळे पुरावे गोळा केले आणि 10 वर्ष हे जे आंदोलन चाललं, 10 वर्षानंतर न्यायालयाने निकाल दिला. तात्पर्य एवढंच आहे की परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना कधीही आंदोलनातली हिंसा मान्य नव्हती. सगळ्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे, निष्कर्ष मी आपल्याला सांगितलेले आहेत, परंतु विशेषत्वाने ज्या 2-3 गोष्टी मी सांगितल्या, जे निर्देश मी या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत, की ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध, ज्या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध जनाक्रोश आहे किंवा अनेकांच्या तक्रारी आहेत किंवा ज्या तक्रारी पुढे येऊन लोक देण्यापासून घाबरत आहेत, अशा देखील तक्रारींच्या आधारावर त्या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर माननीय SPंनी तत्काळ प्रभावाने पाठवावेत, अशा पद्धतीचे निर्देश आज आयोगाने निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना FIR शिवाय त्यांच्या नुकसानीचं पंचनामा करावा आणि त्या पंचनाम्याच्या प्रती आमच्याकडे, शासनाकडे आणि संबंधित व्यापाऱ्यांकडे देखील देण्याची व्यवस्था करावी, अशा देखील पद्धतीचे आदेश मी निर्गमित केलेले आहेत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.